नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन. दापोलीत दोन समाजात तेढ निर्माण होत जोरदार राडा. सोशल मीडियावरती आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट केल्याने तुफान राडा. वेरळ ते भोस्ते येथील रस्ता डागडुजी कामाला सुरुवात, नागरिकांमधून समाधान व्यक्त. खेडच्या राकेश देवरुखकर यांच्या चित्राची महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनासाठी निवड आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीचा सन्मान. पाहुयात सविस्तर वृत्त. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खेड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांनी गर्दी केली होती. यावेळी बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दर्शन महाजन यांनी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आम्हा सर्व शिवसैनिकांचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व शिवसैनिक येथे शाखेमध्ये जमलेलो आहोत. त्यांना सर्व शिवसेनेतर्फे आज अभिवादन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खरी श्रद्धांजली जी आमची बाळासाहेबांना असेल ती येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन असेल त्यामध्ये गद्दारांचा पराभव करूनच ही आम्ही श्रद्धांजली ही खरी बाळासाहेबांना दिली जाईल. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
युवा सेना प्रमुख आदित्य जी आप आगे बढ़ो, अमर रहे, अमर रहे,
हम तुम्हारे साथ हैं.
तरी यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी देखील उपस्थित राहून बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करत बाळासाहेबांना अभिवादन केलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दीप परिवारातर्फे त्यांना विनम्र अभिवादन.
वळूयात पुढच्या बातमीकडे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खेड शहर शिवसेना शिंदे गटातर्फे देखील बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांनी गर्दी केली होती. अनेक शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन केलं. आणि आता दापोलीतून महत्त्वाची बातमी समोर आहे. रामजन्मभूमीत झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर दापोलीमध्ये दोन समाजात तेढ निर्माण झालेली पाहायला मिळाली आहे. दापोलीमध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये जोरदार राडा झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. सोशल मीडियावरती आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट केल्याने राडा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर याच पार्श्वभूमीवर दापोलीमध्ये हिंदू समाज बांधव आता एकवटले आहेत. सदर आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट केलेल्या सहा जणांना आमच्या ताब्यात द्या अशा संतप्त प्रतिक्रिया दापोलीमध्ये उमटत आहेत. तरी सदर सहा जण हे आता माफी मागायला तयार झाले असल्याचं समजतंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झालेल्या खेड येथील वेरळ ते भोस्ते या मार्गामुळे खेडवासीय त्रस्त झाले होते. तरी वारंवार पाठपुरावा करून आता कुठे या रस्त्याच्या डागडुजीचे काम हे सुरू झालंय. तरी यावेळी मानवाधिकारी संघटनेचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे पदाधिकारी किरण तायडे यांनी वेरळ ते भोस्ते येथील रस्ता कामाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
बघा, मागील एक महिन्यापासून आम्ही हा लढा चालू केला आहे जवळपास, आणि सर्वसामान्यांच्या दररोजच्या वापरातला रस्ता खेड रेल्वे स्टेशनपासून चालू होतो तो पार कोंडिवलीपर्यंत आणि इकडे खेड दापोली मंडणगडे जाणारा हा एकमेव रस्ता आहे. खड्डे एवढे पडले होते की लोक आज त्याच्यावरती खड्ड्यातून जात आहेत की रस्त्यातून जात आहेत हाच मोठा प्रश्न होता. आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि सांगितलं होतं की जोपर्यंत हा रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही काय माघार घेणार नाही. एक महिना झाल्यानंतर मध्ये खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला होता, अट्टहासच केला होता जवळपास, पण ते खड्डे काय व्यवस्थित बुजवले गेले नाहीत. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून काँग्रेस पक्षाकडनं आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून आज इथे बघायला मिळतं तुम्हाला की आज कार्पेट सुरू झालंय. आम्ही याच्यामध्ये आनंद आहे आम्हाला की हे कार्पेट सुरू झालंय. खरं सांगतोय की हजार रुपयाचा टॅक्स भरतो आपण सरकारला, कशासाठी? समोर सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि ह्या रस्ते, पाणी, वीज, ह्या गोष्टी त्यांना तरी मूलभूत स्वरूपात मिळाव्या. आज भारत देश मंगळावर जाऊन पोहोचलाय, चंद्रावरती आता पाऊल ठेवून झालंय. मंगळावरती पाऊल ठेवायच्या आपण पवित्र्यात आहोत आणि मंगळावरती किती खड्डे आहेत आणि किती काय आहेत ते शोधतोय. तो विषय तर खूप लांब राहिला आणि आज आपण फक्त रस्त्यासाठी, या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांचा शोध घेण्यासाठी वेळ घालवतोय. हे किती दुःखाचं आणि शोकांतिका आहे हेच मला वाटते.
शिवतर रोड मित्रमंडळातर्फे अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने प्रभू श्री रामांना अभिषेक आणि पूजाविधी करण्यात आली. नागभूषण शेनॉय यांना सहपत्नीक अभिषेक आणि पूजाविधीचा लाभ मिळाला. रात्री नऊ वाजेपर्यंत भाविकांनी भक्तिमय वातावरणात दर्शनाचा लाभ घेतला. या उत्सवासाठी शिवतर रोड मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या साजरा केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश माने, नितेश अंबुर्ले, निकेत तटकरी, अमित बद्रिके, सतीश चिकणे, ओंकार धुलप, नागभूषण शेनॉय, अमोल दळवी, आशिष रेपाळ, अभिजित दळवी, विशाल राऊत, जय भंडारी, जय पासवान, बंटी ढोकरे आणि मंडळाच्या इतर सर्व सदस्यांनी भाग घेत कार्यक्रम उत्तमरित्या साजरा केला. श्री राम जन्मभूमीमधील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने वरंध विभाग वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे आनंदोत्सव सोहळा संपन्न झाला. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री रामरथ मिरवणूक काढत हनुमान मंदिर वरंध ते श्री राम मंदिर कुंभारकोंड पर्यंत शोभायात्रा संपन्न झाली. यावेळी वरंध ग्रामस्थ आणि महिलांनी मोठी गर्दी केली होती. राष्ट्रवादीचे रोहित पवार यांना ईडी कार्यालयात चोवीस जानेवारी रोजी चौकशीसाठी बोलावण्यात आलंय, तरी याबद्दल त्यांनी पोस्ट करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यात रोहित पवार यांनी असं म्हटलंय की चौकशीसाठी गेल्यानंतर यापूर्वी अधिकाऱ्यांना जसं सहकार्य केलं तसंच सहकार्य आता देखील करणार आहे. तसेच सध्याचं सुडाचं राजकारण बघता सर्व यंत्रणांवर सरकारचा प्रचंड दबाव असल्याने याच दबावाखाली माझ्याबाबत ईडीने काही चुकीची कारवाई केली तर कुणीही घाबरून जाऊ नये असा धीर त्यांनी या ट्विटमधून कार्यकर्त्यांना दिलाय. आदरणीय पवार साहेबांसोबत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणाऱ्या तसेच संविधानावर विश्वास असलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत सर्वांनी एकजुटीने उभं राहावं. आपल्याला कोणापुढेही न झुकता महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा टिकवायचा आहे आणि महाराष्ट्र धर्म जपायचा आहे असं आवाहन त्यांनी या पोस्टमध्ये केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीचा सन्मान करण्यात आलाय. काही दिवसापूर्वी शिलेवंत यांच्या घरी घडलेल्या सोन्याचे दागिने चोरी प्रकरणी खेड पोलिसांनी तपास करत गुन्हेगारांना यशस्वीरित्या पकडून आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केलाय. तरी त्यांच्या याच कार्याची दखल घेत लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक भोईर आणि त्यांच्या टीमचा सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, डॉक्टर शिवाजी दुबे, राजेश जोयसर, उपाध्यक्ष परेश शिकले, शैलेश धारिया, निनाद गांधी आणि मान्यवर उपस्थित होते.
खेडच्या राकेश देवरुखकर यांच्या चित्राची महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. राज्य शासनाकडून घेण्यात आलेल्या त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन कलाकार विभाग दोन हजार तेवीस चोवीस करता खेडमधील राकेश रमेश देवरुखकर यांनी रेखाटलेल्या चित्राची राज्य कला प्रदर्शनाकरता निवड झाली आहे. यापूर्वी देवरुखकर यांच्या दोन चित्रांना राज्य कला पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच शासनाच्या वतीने पार पडलेल्या या कला प्रदर्शनात त्यांच्या अठरा चित्रांची निवड झाली आहे. कलाकार विभागात ऑनलाईन पद्धतीने सहभाग घेतलेल्या कलाकारांची विभागनिहाय यादी नुकतीच राज्य शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध झाली आहे. दरम्यान राज्य प्रदर्शनासाठी संपूर्ण राज्यातून सातशेहून अधिक चित्र प्राप्त झाली होती. त्यामध्ये देवरुखकर यांच्या पोर्ट्रेट चित्राने बाजी मारली आहे. सन दोन हजार सहा पासून देवरुखकर हे राज्य शासनाच्या आयोजित स्पर्धामध्ये सहभाग घेत आहेत. नुकतंच त्यांनी दुर्मिळ असं भूमातेचं चित्र रेखाटलं होतं. तरी त्यांच्या या चित्राबद्दल त्यांचा सन्मान करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे विशेष कौतुक देखील केले. आता त्यांच्या या चित्राची राज्यकला प्रदर्शनासाठी निवड झाल्याबद्दल तालुक्यातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने खेड तालुक्यातील विजन डोळ्यांचा दवाखाना यांच्यातर्फे मोफत डोळे तपासणी शिबिर आणि मिरज येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांकडून अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या फेको मशीनद्वारे सवलतीच्या दरामध्ये बिनटाका, बिन इंजेक्शन, बिना पट्टी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये अत्याधुनिक कम्प्युटराइज्ड मशीनद्वारे अचूक डोळे तपासणी आणि अचूक चष्मा नंबर काढणे तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांचे निदान करण्यात येणार आहे. तरी पंचवीस आणि सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व गरजू नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन विजन डोळ्यांचा दवाखानातर्फे करण्यात आलंय. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहणार आहोत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती खेडमध्ये संपन्न झालेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांचा आढावा.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये.
Infigo I care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीस असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील संपन्न झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती खेडमध्ये ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. खेडमध्ये नागरिकांनी एकत्र येत महाआरती, रामरक्षा पठण, रामस्तोत्र पठण करत हा आनंद सोहळा साजरा केलाय. पाहुयात याचाच हा एक स्पेशल रिपोर्ट. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त खेडमध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेला खेडवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलाय. भरणे नाका येथील श्री काळकाई देवी मंदिरामध्ये रोटरी स्कूल खेड येथील विद्यार्थ्यांनी रामस्तोत्र पठण केलं. यावेळी मंदिर कमिटीतर्फे प्रशाला आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे यांचा सत्कार करण्यात आला. लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये श्री लक्ष्मीनारायण मूर्तीला सजवत मंदिराला देखील फुलांची आरास करण्यात आली होती. भाविकांनी एकत्र येत रामनामाचा जप करत संपूर्ण मंदिर परिसर राममय केला होता. तर खेडमधील राम मंदिरामध्ये सायंकाळी महाआरती संपन्न झाल्यानंतर कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. खेडमधील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीने देखील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन आणि विश्व हिंदू परिषद उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामाचं पूजन करण्यात आलं.
बावीस जानेवारी रोजी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वसंध्येला खेडमधील श्री शंकर मंदिरामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. माहेश्वरी समाजाच्या वतीने तळ्याचे वाकण येथील शंकर मंदिरामध्ये सर्वांनी एकत्र येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्ताने कार्यक्रम साजरा केला. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर खेड शहर शिवसेना शिंदे गट यांच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी यावेळी महाआरतीला उपस्थिती दर्शवत महाप्रसादाचा लाभ घेतला. तळ्याचे वाकण येथील शंकर मंदिर परिसरामध्ये अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे प्रक्षेपण एलईडी स्क्रीनवर दाखवण्यात आलं. खेड कासाराळी येथील श्री महाकाली मंदिर येथे अयोध्येमधील राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने श्री महाकाली मंदिरामध्ये आरती, रामरक्षा पठण आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री पाथरजाई मंदिरामध्ये देखील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती महाआरती संपन्न झाली. यावेळी मंदिर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह खेडमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने महाआरतीसाठी आपली हजेरी लावली. कुंभारवाडा परिसरातील चैतन्य मारुती मंदिरामध्ये सायंकाळी दिव्यांची रोषणाई करत रामदिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी आपल्या दारासमोर पणत्या लावत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत भजन देखील केलं. रोटरी स्कूल खेड या प्रशालेच्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनी श्री राम मंदिराची रांगोळी रेखाटत भजन करत प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम साजरा केला. खेड शहरातील कॉर्टस मित्र मंडळातर्फे देखील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
जय श्रीराम. समस्त हिंदूंचा आराध्य दैवत श्रीराम यांचे आज त्यांच्या गर्भगृहात प्रवेश झाले अयोध्या येथे. तर त्या निमित्ताने कॉर्टस ग्रुप खेड यांनी छोटीशी दिवाळी साजरी केली आहे. आम्ही इकडे दोनशे पणत्यावर रांगोळीला काढून इकडे एक छोटासा सोहळा आयोजित केला होता व तो आम्ही पार पाडलेला आहे. तर समस्त हिंदूंनी सगळीकडे हा दिवस आज इतिहासात कोरला जाईल. तर त्यानिमित्ताने सर्वांनी जानेवारीतली दिवाळी म्हणून हा दिवस साजरा करावा व सर्व हिंद समस्त हिंदूंना मी राम प्रतिष्ठापन दिवसाच्या शुभेच्छा देतो.
जय श्रीराम.
श्री संत गोरा कुंभार नगर येथील नागरिकांनी एकत्र येत श्री रामाचा जप करत आरती करत प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात आपला सहभाग दर्शवला. यावेळी मंदिराला दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती.
श्रीराम जय श्रीराम.
बाजारपेठेतील राष्ट्रीय मारुती मंदिरामध्ये दिव्यांची रोषणाई करत मंदिर परिसर सजवण्यात आला होता.
जय श्रीराम. समस्त हिंदूंची आराध्य दैवत असलेले श्री प्रभू राम आज पाचशे वर्षाचा वनवास पूर्ण करून स्वतःच्या गर्भगृहात प्रवेश करत आहेत. आज अयोध्येत राम मंदिराची प्राण प्राण प्रतिष्ठापना पूर्ण झाली आहे. म्हणूनच आम्ही समस्त हिंदूंनी एकत्र येऊन दिवाळी साजरी केली. जय श्रीराम.
शिवतर रोड मित्रमंडळातर्फे देखील प्रभू श्री राम यांना अभिषेक आणि पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने सर्वांनी आपला सहभाग दर्शवला. खेडजाई रेडजाई मंदिराला देखील दिव्यांची रोषणाई करत राम दिवाळी साजरी करण्यात आली. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.